कालापाषाण निघाला म्हणजे दगड हा इमारतींसाठी वापरला गेला. उतरत्या भागाला खड्डा पडत गेला, त्याला एक आडवी भिंत बांधली गेली. स्वदेश म्हणूनची स्कीम आहे बघा, पाणी अडवा पाणी जिरवा. आपल्या महाराजांनी तर साडेतीनशे वर्षापूर्वीच राबवून ठेवली होती. म्हणून शेर आहे की गासल्या बिगर धार नाही तलवारीच्या पातेला, की गासल्या बिगर धार नाही तलवारीच्या पातेला, आणि शिवचारित्र्य विना अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. ते पंधरा मे सोळाशे छप्पन ते सत्तरच्या कालावधीमध्ये या रायगड किल्ल्याचे बांधकाम चालू झाले. चौदा वर्षे लागलीत रायगड बांधायला. बांधायला कुणाच्या हस्ते दिला? सेवेचे ठाई तत्पर हिरोज इंदुलकर यांच्या नावाची पाटी तुम्ही जगदीश्वराच्या समोर पाहणार आहात. म्हण अशी होती की अस्वलीच्या केसामध्ये सोडलेली एक डोक्यातली ऊस सापडू शकते, परंतु जावळीच्या खोरात बलाढ्य देहाचा हत्ती सोडलेला सापडणं मुश्किल होतं. जी समुद्र सपाटीपासून उंची आहे ही दोन हजार आठशे एकावन्न फूट आहे. रायगडला टोटल सीड्या, या टोटल सीड्या तेवीसशे साठ सीड्या आणि साडेतीन किलोमीटर लांबी आहे. रायगडाचा पूर्ण क्षेत्रफळ म्हटलं ना, आपण पहिली पायरी चढलात चित्ता दरवाजापासून ते भवानीच्या कड्यापर्यंत या रायगडाचं क्षेत्रफळ हे बाराशे एकर मध्ये मोडलेलं आहे. रायगड एक दिवसात कवरण्यासारख्या रायगड नाही. रायगडाला दोन दिवस लागतात तर रायगडाचा पूर्ण परिसर फिरता येतो बघा. या रायगडालाच मुडला म्हटलं तर रायरीचा डोंगर ओळखला जायचा. या रायरीच्या डोंगराला महाराजांनी त्यावेळेस राजगडावरून पाहिलं. वातावरण क्लिअर असला तर रायगडावर आपण आठ किल्ले पाहायला भेटतात बघा. ते आठ किल्ले कोणते आहेत? राजगड, तोरणा, प्रतापगड, लिंगाणा, मकरंदगड, चांबरगड, सोनगड आणि मानगड दिसून जातो बघा. त्यावेळेस महाराजांसोबत मोरोपंत पिंगले होते. महाराजांनी पंतांना विचारलं, ओ पंत, ही रायरी अशी मोकाट आणि बुलंद का पडली? पंत महाराजांना बोलतात, महाराज ही मोकाट नसून ही आपल्याच ताब्यामध्ये. तुम्ही सर्वांनी प्रतापगड पाहिला असाल. प्रतापगडच्या पायथ्याजवळ एक जावळीचा खोरा आहे. प्रतापगडच्या पायथ्यापासून ते उत्तरेच्या साईडला कोकण दिवा आहे. या कोकण दिव्याच्या कड्यापर्यंत हे संपूर्ण जावळीचं खोरं मोडलं जातं. या जावळीच्या खोऱ्यावरती एक म्हण होती. ती म्हण अशी होती की अस्वलीच्या केसामध्ये सोडलेली एक डोक्यातली ऊस सापडू शकते, परंतु जावळीच्या खोरात बलाढ्य देहाचा हत्ती सोडलेला सापडणं मुश्किल होतं. अजूनही देखील सूर्याची किरण ही जमिनीपर्यंत पोहोचत नाहीत, एवढं घनदाट जंगल आहे. या जंगलांमध्ये चंद्रराव मोरे राहत होते. महाराजांनी चंद्रराव मोरेने एक प्रेमाचा खलिदा पाठवला, म्हणजे एक पत्र पाठवलं, अव चंद्रराव मोरे, आपण दोघे मराठे आहोत, मराठे म्हणून एक हिंदवी स्वराज्य उभं करू. परंतु चंद्रराव मोरे फार उर्मट आणि गर्विष्ठ स्वभावाचे होते. कारण की का की त्याचा बादशाह म्हणजे आदिलशहा, आदिलशहाचा पाठिंबा चंद्रराव मोरे नव्हता. म्हणून चंद्रराव मोरेंना वाटलं माझी बराबरी कुणी करू शकत नाही. म्हणून चंद्रराव मोरेंनी महाराजांना उलट खलिदा पाठवला. त्या खलिदामध्ये उल्लेख काय केला, ओ तुम्ही कसले राजे, तुम्ही केव्हा झालात राजे? या जावळी प्रांताचा तर खरे राजे आम्हीच आहोत. या जावळीचा जाणं पावली, उद्या याचा असेल तर आजच या, तुमच्यासाठी दारू गोला सज्ज आपण युद्ध करण्यास तयार आहोत. महाराजांनी त्यावेळेस एकशे फक्त एकशे पंचेचाळीस निवडक सरदार निवडले आणि जावलीच्या खोऱ्यामध्ये पाठवले. जावलीच्या खोऱ्याला तीन महिने वेढा घातला. त्या तीन महिन्याच्या वेढ्यामध्ये चंद्रराव मोरेंचा धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे हा सूर्याजी काकडे यांच्या हस्ते मारला गेला.
चंद्रराव मोरेने वाटलं तर माझाही वध होईल, म्हणून चंद्रराव मोरेने पंधरा मे सोळाशे छप्पन्न या रोजी रायरी सोडली आणि महाराजांच्या शरणी आले. महाराजांचा आपला एक नियम होता, जो शरण आला त्याला महाराज मरण देत नव्हते. पंधरा मे सोळाशे छप्पन ते सत्तरच्या कालावधीमध्ये या रायगड किल्ल्याचे बांधकाम चालू झाले. चौदा वर्षे लागलीत रायगड बांधायला. बांधायला कुणाच्या हस्ते दिला? सेवेचे ठाई तत्पर हिरो जिंदुरकर यांच्या नावाची पाटी तुम्ही जगदीश्वराच्या समोर पाहणार आहात. या चौदा वर्षामध्ये बांधलं काय? साडेतीनशे इमारती, मोठमोठे अशा अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या. ज्यावेळेस महाराजांनी या रायरीला तिच्या पायथ्या जाऊन पाहिलं ना, रायरीने महाराजांना पाहिलं, महाराजांनी रायरीला पाहिलं, तुले महाराजांच्या तोंडातून या रायरीबद्दल काहीतरी दोन गोडउद्गार निघतात. ते गोडउद्गार असेत की राजा कसा जाऊनी पाहता गड हा बहुता चकोट, चौतर्फा गडाचे कडे तासल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, पर्जन्यकाली गडावर गवत देखील उगवत नव्हतं. दोंडा तासी हा एकच होता, दौलताबाद, दौलताबादाच्या दसगुणी उंच, ऐसे देखून राजे संतृप्त झाले आणि बोलले की तख्तास जागा हाच गड खरा करावा. तख्त म्हणजे राजधानी म्हणून रायगड किल्ल्याची निवड इतिहासात दुसरी राजधानी करण्यात आली. तीनशे पासष्ट किल्ल्याची पहिली राजधानी ही राजगड होती. ही राजगड स्वराज्याकरिता अपुरे पडू लागली म्हणून रायगड किल्ल्याची निवड करण्यात आली. या रायगडाच्या चारही साईडून सह्याद्रीच्या पर्वतरांगाने वेढला रायगड, परंतु कोणतीही सह्याद्रीची पर्वतरांग ही रायगडाला जॉईन नाही. जसा कमल केवळ एका कलीपासून उमलतो ना, तसा रायगड केवळ एका खडकापासून आणि एका दगडापासून बनलेला आहे. बघा समोर आपल्याला एक तलाव पाहायला भेटतोय. बघा या तलावाला इतिहासात हत्ती तलाव असं म्हटलं जातं. मनात एक आपला प्रश्न पडतो, आपण दोन पायाचा माणूस खालून येते वेळी आपल्या डोक्याचा घाम हा पायांच्या नखाने नक्कीच स्पर्श झाला असेल, मग गडावरती हत्तीने शक्य आहे का? परंतु आपल्या महाराजांनी गडावर हत्ती आणले होते. हत्ती कसे आणले आणि का आणले याची माहिती आपण राज दरबारामध्ये घेणार आहोत. इथं हत्तीने आंघोळी करण्याची जागा आहे. इथं हत्ती इथं हत्ती आंघोळी करायचे, वरती हत्ती गण आहे, तिथे त्यांची खाण्यापिण्याची सोय केली जायची. अशी गडावरती मोठमोठे अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाके आहेत. मग या अकरा तलाव का खोदली गेलीत? या आपल्या महाराजांची दृष्टी, महाराजांचा गनिमी कावा. ज्या अकरा तलावांचा कालाबादशाह निघाला म्हणजे दगड हा इमारतींसाठी वापरला गेला. उतरत्या भागाला खड्डा पडत गेला, त्याला एक आडवी भिंत बांधली गेली. स्वदेश स्कीम आहे बघा, पाणी अडवा पाणी जिरवा आपल्या महाराजांनी तर साडेतीनशे वर्षापूर्वीच राबवून ठेवली होती. म्हणून शेर आहे की गाचल्या बिगर धार नाही तलवारीच्या पातेला, की गाचल्या बिगर धार नाही तलवारीच्या पातेला, आणि शिवचारित्र्य विना अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी, दिली चमचा.
जय शिवाजी.
बस समोरचे सर आपला एक दुसरा तलाव पाहायला भेटतोय बघा. या दुसऱ्या तलावाला इतिहासात तीर्थ गंगासागर तलाव असं म्हटलं जातं.
तीर्थ गंगासागर तलाव का म्हटलं जातं की काशीवरून गागाभट्ट आले होते, याने आपल्या महाराजांच्या राज्याभिषेकाकरता सात नद्यांचं सात समुद्रांचं पाणी आणलं होतं. राज्याभिषेक होऊन जे पाणी उरलं ते पाणी ह्या तलावामध्ये सोडलं गेलं. पाणी टाकताना एक छोटीशी कविता रचली. ती कविता अशी आहे, गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले सात नद्यांचे सात समुद्रांचे पाणी, जलिले झाली तीर्थांची घरे, नाव तयाचे तीर्थ गंगासागर. बत्तीस फूट खोल आहे, वर्षाच्या बाराही महिने पाणी असतं बघा. या रायगड किल्ल्याचं एवढं वैभव आहे की गडावर दोन वर्षे पाऊस नाही पडला तरी गडावर पाण्याची टंचाई येत नाही, एवढं गडावरती पाणी उपलब्ध आहे. अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी पाण्याचे टाके. पाचशे आपल्याला दोन स्तंभ पाहायला भेटतात. एकाचं नाव विजय स्तंभ, दुसऱ्याचं नाव आहे सप्त मनोरे. विजय स्तंभ म्हटलं ना, महाराजांनी कोणताही गड किल्ला जिंकला गेला, विजयाचं प्रतीक म्हणून एक भगवा झेंडा किंवा एक गवताची मोळी पेटवली जायची. कारण की आजूबाजूच्या गावकऱ्यांना समजलं जावं की आपल्या महाराजांनी कोणता गड किल्ला जिंकला गेलाय, महाराज आपल्या आनंदी आहेत. दुसरा सप्त मनोरे, ज्या महाराजांच्या ज्या राण्या होत्या त्यांच्या हवा खाण्याची सज्जा गॅलरी आहे. विजय स्तंभातील एका एक असा पाच मजली इमारत होता. सप्त मनोरे हा सात मजली इमारत होता. ज्यावेळेस गडावरती हल्ला झाला ते संपूर्ण उद्ध्वस्त झालं गेले. गडावरती हल्ला कुणी केला? इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल पत्र आणि मेजर हॉल या दोन इंग्रजांनी खालच्या साईडला एक पोटल्याचा डोंगर आहे, त्या पोटल्याच्या डोंगरावणी दहा मे अठराशे अठराला तोफांचा मारा वरच्या साईडच्या दारूच्या कोठारावरती केला. दारू म्हणजे बारूद गोला बनण्याचं कोठार असतं. दारूचा सगळा स्फोट झाला गेला. तो रायगड इतिहासाच्या नोंदीप्रमाणे टोटल अकरा दिवस जळत होता. सागाच्या लाकडाने पैठणीच्या कापडाने पूर्णपणे पेट घेतली गेली. तर रायगड आज आपण हा पडलेल्या अवस्थेत पाहतोय बघा. महाराज असताना कधीच गडावर हल्ला झाला नाही. सतराशे तेहतीस ला गडावरती पेशवे सत्ता आली, पेशव्यांकाली गडावरती हल्ला झाला बघा. एका कोपऱ्यामध्ये गेट आहे, त्या गेटला इतिहासात पालखी गेट असं म्हटलं जातं. पालखी गेट का म्हटलं जातो? ज्यावेळेस जिजाऊ महासाहेबांची, राजाराम महाराजांची, संभाजी महाराजांची आणि शिवाजी महाराजांची खालून पालखी चालत यायची ना, या दरवाजाने आतमध्ये बाल्य किल्ल्यामध्ये प्रवेश केला जायचा, म्हणून त्याला पालखी गेट असं म्हटलं जातं. समोर एक चौतर आहे, जे पहारेकरी पालखी घेऊन यायचे ना त्यांच्या विश्रांती करता समोरचा चौतर आहे. आतमध्ये आता आपण बाल्य किल्ला पाहायला जाणार आहात. किल्ल्याच्या आतमध्ये असणारा एक छोटासा किल्ला, यालाच बाल्य किल्ला असं म्हटलं जातं. आता ज्याला व्हीआयपी भाग म्हटला जातो ना, तशा टाईपचा व्हीआयपी भाग पाहायला जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की जय भवानी बघा आता आपण बाल्य किल्ल्यामध्ये प्रवेश केला.
जय. जय. जय शिवाजी.
किल्ल्याचा अति महत्वाचा भाग यानी की बाल्य किल्ल्यामध्ये असतो. समोरच्या सर आपल्याला एक महल पाहायला भेटतोय बघा. या महलला इतिहासात राणी ओसा असा म्हटला जातो. हा एका राणीचा एक महल आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्या महाराजांना किती राण्या होत्या?
आठ राण्या होत्या. सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, गुणवंताबाई, लक्ष्मीबाई, काशीबाई, सकवाराबाई आणि पुतलाबाई. मग आपल्या महाराजांनी आठ लग्न काय केली गेलीत? महाराजांनी आठ लग्न ऐशोरामासाठी नव्हे तर महाराजांनी या नामवंत सरदारांच्या मुली केल्या. सरदारगी असल्यामुळे त्यांच्याकडे सैन्य जास्त प्रमाणात असायचं. त्यावेळेस आपल्या महाराजांचं सैन्य कमी होतं, म्हणून त्या सरदाराचं सैन्य आपल्या सैन्यात सामील करण्यासाठी महाराजांनी आठ लग्न केली. हा एका राणीचा एक महल आहे. एका लाईनीत आपल्याला सहा महल पाहायला भेटतील. कोणताही महल पहा, सहाही महल एकासारखेच आहेत. मनामध्ये एक प्रश्न पडतो, आपल्या महाराजांना तर आठ राण्या होत्या, या ठिकाणावरती सहा मलक आहेत. कारण की का महाराजांची पटराणी यानी की सईबाई यांचं निधन संभाजी महाराज दोन वर्षाचे असतानाच राजगडावरती झालं. त्यांनी कधी रायगड पाहिलाच नाही. आणि पुतलाबाई या जिजाऊमातेंच्या सेवेकरता खाली पाचलगावी राहायच्या. उतरत्या वयामुळे जिजाऊमातेंना वरचं वातावरण हे सण नव्हतं होईत, वरचं वातावरण हे थंडीचं वातावरण आहे, म्हणून त्यांच्या सेवेकरिता पुतलाबाई त्यांच्यासोबत खाली राहायच्या. उरलेल्या सहा राण्यांचे सहा मल आहेत, हा एका राणीचा एक मल आहे. समोर जे चौकोनी पाहायला भेटतं ना, आता इला आपल्या इथं बेडरूम आहे ना, हा तशा टाईपचा बेडरूम आहे. ह्याच्यावरती सागाची लाकडं आणि उतरत्या राणांचा कौलांचा छप्पर होतं. ज्यावेळेस गडावरती हल्ला झाला हे संपूर्ण उद्ध्वस्त झाले गेले. एका कोपऱ्याच्या आतमध्ये गेलात तर तुम्हाला आतमध्ये टॉयलेट बाथरूम पाहायला भेटते. आपण काय म्हणतो, टॉयलेट बाथरूमचा शोध हा इंग्रजाने चिनी मातीमध्ये लावला, परंतु नाही, तो आपला गैरसमज आहे. त्या ठिकाणावरती जाऊन पहा, आपल्या महाराजांनी तर चारशे वर्षापूर्वीच दगडामध्ये टॉयलेट बाथरूमचा शोध लावला गेलाय. ते टॉयलेट बाथरूम बघून या, पुढे आपण धान्य कोठार पाहायला जाऊ. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय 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 शिवाजी.
बघा आतमध्ये बघून. जय भवानी, बघा सर, आता मग राणी महल पाहिला बघा, त्या समोर एक आडवा चौतारा पाहायला भेटतोय बघा. प्रत्येक राणी होत्या समोर एक एक आडवा चौतारा आहे, त्याला दासी ओटा असं म्हटलं जातं.
या भागाला काळकाईचा खडका म्हणजे गडाची पाठीमागची किल्ल्याला चार टोके आहेत. पूर्व दिशेला भवानी कडा, पश्चिमी सुलतानी बुरुज, दक्षिणेत काळकाई डोंगर आणि उत्तरेला तो पायी महाराजांच्या राण्या मेलेल्या पायऱ्या मेण्यामध्ये बसून सूर्यास्त की सूर्योदय बघण्यासाठी या मेण्यामध्ये बसून खाली उतरण्याचा मार्ग नाहीये.
ज्या आपल्या महाराजांच्या राण्या होत्या त्यांच्या सेवेकरिता सेविका राहायच्या. आता ज्याला नोकर म्हटलं जातात ना, तशा टाईपचे नोकर लोक या ठिकाणी राहायचे. या ठिकाणावरती आतमध्ये राणीला काहीतरी काम अडकलं गेलं की दासी आतला जाऊन काम करायचे, परत या ठिकाणी राहायचे, म्हणून याला दासी ओटा असं म्हटलं जातं.
पण या इकडे समोर पायऱ्या राणी महाराजी दरवाजा आहे, पालखी दरवाजा.
समोर तुम्ही चालीचे खड्डे पाहायला भेटतात बघा, याला इतिहासामध्ये धान्य कोठार असं म्हटलं जातं.
इथून तुम्ही पाचशे ते सहाशे पायऱ्या पायी उतरला, किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा तुम्हाला बघायला मिळेल.
कोकणात यालाच पेव किंवा कणगी म्हटले जाते.
पंधराशे पायऱ्या चालू होतात. या दोन हजार पायऱ्या शासनाने गव्हर्नमेंटने आता बांधलेल्या आहेत.
स्वराज्याचा सर्वात मोठा धान्याचा कोठार हे कोल्हापूरमध्ये पन्हाळा गडावरती आहे बघा.
पूर्वी घोड्याचा रस्ता पाऊल वाट येण्याचा मार्ग होता.
गंगा, यमुना आणि सरस्वती या ठिकाणी बांधण्यामागचं एकच कारण होतं, कारण की का गडावरती त्यावेळेस तीन हजार प्रजा राहायची.
राजांनी, शंभूराजांनी जिजाऊंच्या पालखी गडावर पायी आली, शिवाजींचं सिंहासन राजवाडा राजांचा प्रवेश प्रत्येक राणी महालाबाहेर असे सहा चौथरे बांधलेले आहेत.
मग जर या तीन हजार प्रजेला जर खालून कुणी वेढा घातला, हा वेढा तीन महिन्याचा पडला जायचा.
या चौथऱ्यांना दासी ओटे, याला आता सर्वंट क्वार्टर, राण्यांचे नोकर चाकर महालाचं काम झालं, आराम आला समोर डोंगर
मग लागन तेवढं धान्य त्यांच्यामध्ये साठा करून ठेवला जायचा. ह्याच्यासाठी एकवीस फूट, बावीस फूट आणि पंधरा फूट आहे. लाकडाची सीडी माहिती असेल, बांबूची सीडी, त्या सीडीने धान्य वरती काढलं जायचं.
पूर्वीचा डोंगर
काही इतिहासकारांची अशी मते आहेत, सतराशे तेहतीस ला गडावरती पेशवे सत्ता आली.
त्याला जावली खोरं म्हणतात.
पेशव्यांनी खाली यांचा कैदी कोठारून उपयोग केला.
या जावली प्रांताच्या
कुणी चोरी, लबाडी, फितुरी, गद्दारी केली ना, ह्याच्यामध्ये दोन दिवस, त्याच्यामध्ये दोन दिवस.
ते आजोबाच्या केसांचं चंदन होऊन सापडेल, पण या जावली खोऱ्यात स्वतःला
सातव्या दिवशी त्याने आपली चोरी मान्य नाही केली, पोत्यात भरलं जायचं, पुढे टकमक टोक पॉइंट आहे तिथून त्याचा खाली कडेलोट केला जायचा. हायकोर्ट हाय शिक्षा म्हटली जायची. मग आपल्या राजाने याला कैदी कोठारून उपयोग का नाही केला?
हे तीन खड्डे आहेत. पहिला खड्डा बावीस फूट, दोन नंबर वीस फूट आणि तीन नंबर पंधरा फूट धान्यांचं कोठार.
कारण की का या साईडला राण्या राहत होत्या, या साईडला महाराजांचा राहता राजवाडा आहे.
आपण आता कोकणामध्ये
आणि कोणत्याही राजाने बाल्य किल्ल्यामध्ये कैदी ठेवले गेले नाहीत.
इथे काय कोकणामध्ये बांधकाम होत नाही.
महाराजांनी कैदी ठेवले गेले. खालच्या साईडला एक लिंगाणा किल्ला आहे, सातारामध्ये एक वासुटा किल्ला आहे, या किल्ल्यांवरती ठेवले गेले.
जर शत्रूने गडाला वेढा मारला आणि महादरवाजा बंद झाला, गडावर असलेल्या तीन हजार वस्तीला किमान सहा
खालच्या साईडला पडलेल्या इमारती पाहायला भेटतात बघा.
यांना अष्टप्रधानांची कार्यालय ऑफिस म्हटले जातात. जे महाराजांचे आठ मंत्री होते, अनाजी पंत, हंबीरराव मोहिते, रामचंद्र रामचंद्र त्रिंबक, येसाजी रावजी, रघुनाथ पंडित आणि मोरोपंत पिंगले त्यांचे या ठिकाणावरती कार्यालय ऑफिस होते.
जर स्वराज्याला संकट पडलं पहिला कोणता पणाला मोठमोठे गोदाम आहेत, वरून टाकायचं, गंगा यमुना गोदाम जर इमर्जन्सी गरज भावली याचा वापर केला जायचा. पण राजाने नंतर पेशव्यांच्या सत्ताने पेशव्यांचा वापर केला कैदी ठेवायला.
या साईडला पाच आहेत, त्याच्या खालच्या साईडला तीन आहेत. आता खालच्या साईडला एक छोटासा गेट पाहायला भेटतोय बघा.
जर कोणी चोरीला केली सात दिवस थांबायचं, वेळेवर चोरून बाहेर काढलं, कोणत्या मध्ये गेला टाकून सगळं वरून यापासून आम्ही करा.
त्या गेटला इतिहासात मेना गेट असं म्हटलं जातं. मेना गेट म्हटलं तर मेन गेट नव्हे, ज्या आपल्या महाराजांच्या राण्या होत्या ना, या सायंकाळी मेनेत बसून त्या ठिकाणी सूर्यादर पाहायला जायच्या, म्हणून त्याला मेना गेट असं म्हटलं जातं.
खाली मंत्रालय, राणी महाल आणि राजांचा प्रशस्त राजवाडा जवळ. राजांनी फक्त धान्य ठेवलं. राजांनी कैद्यांसाठी साताऱ्याचा वासुदेव किल्ला आणि एक लिंगाणा किल्ला, दोन कैद्यांसाठी किल्ले तयार केले होते.
आता त्याच्या खाली एकशे चोवीस सड्या उतरलात तर तुम्हाला रोपवे प्रकल्प पाहायला भेटतो. काय शिवभक्त येतात वेळी रोपे मार्गाने येतात, ती ह्या मार्गाने गडावरती येतात.
आणि खाली पडलेले चौकोनी रूम हे वर पाच आहेत.
आता आपण रायगड किल्ल्याच्या अति महत्वाच्या ठिकाणावरती जाणार आहात, ज्या ठिकाणावरती आपल्या महाराजांनी अखेरचा श्वास सोडला गेला ते ठिकाण पाहायला.
आणि आपण पाहिले करताना उजव्या बाजूला एक वाडी होती कणकदुर्ग, खरंच ती आठ मंत्र्यांचे आठ ऑफिस फक्त मंत्रालय बनवायचे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी, धान्य कुठार बघा, पुढे राजवाडा पाहिला.
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.
भवानी, बघा आता आपण रायगड किल्ल्याच्या अति महत्वाच्या ठिकाणावरती झालात.
जय शिवाजी.
समोर एक आडवी भिंत पाहता, त्या आडवी भिंतीपासून तर या आडवी भिंतीपर्यंत हा आपल्या महाराजांचा प्रशस्त राहता राजवाडा होता.
आपल्या राजांनी अखेरचा प्राण, अखेरचा श्वास
समोर हा चौकोनी चौथरा पाहता, या चौथऱ्यावरती आपल्या महाराजाने दहा वर्ष वास्तव्य केलं. सागाच्या लाकडाने उतरत्या कौलाने या ठिकाणावरती दोन मजली इमारत होती, बत्तीस फूट उंच इमारत होती.
चैत्र पौर्णिमेचा दिवस दुपारच्या बाराच्या प्रहारी राजांनी अखेरचा प्राण शिवनेरी पुण्यामध्ये फक्त राजांना पन्नास वर्ष आयुष्य लाभलं.
पैठणीच्या कापडाने, मखमलीच्या फुलाने आणि मशिलीच्या उजाडाने पूर्णपणे सजलेली होती.
शेवटची दहा वर्ष राजांनी या गडावरून राज्यकारभार पाहिला.
काय वैभव आहे असेल त्यावेळेच.
बालपण शिवनेरी, पंचवीस वर्ष राजगड आणि एकावन्न रायगडावरून राजांचा निधन या महालामध्ये चौथऱ्यावर.
परंतु याच चौथऱ्याने काला दिवस पाहिला गेला, तो म्हणजे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी.
आणि इथून राजांची जगदीश्वराचं मंदिर रायगड मोठं आहे, राजांच्या देह जगदीश्वरासमोर देण्यात आली.
आपला सूर्य मावळला गेला आणि रायगड पोरका झाला गेला. या चौथऱ्यावरती आपल्या महाराजांनी अखेरचा श्वास सोडला गेला.
त्यांच्या चितेला अग्नी चुलत भाऊ साबाजी भोसले यांच्या हस्ते त्यांच्या चितेला अग्नी देण्यात आली.
महाराजांचं निधन या चौथऱ्यावरती झालं गेलं, परंतु महाराजांच्या चितेला अग्नी हे जगदीश्वराच्या पाठ्यस्थळाला एक वाईट क्षेत्र आहे, या ठिकाणावरती देण्यात आले.
बघा, राजांच्या नंतर शेवटची नऊ वर्ष राज्यकारभार शंभूराजांनी इथून किल्ला बघायला सुरुवात केली.
कारण की का महाराज आपले शंकराचे भक्त होते. सकाळचे साडेपाच वाजले गेले की महाराज दररोज जगदीश्वराच्या दर्शनासाठी जायचे, म्हणून महाराजांची समाधी ही जगदीश्वराच्या पाठ्यस्थळाला बांधण्यात आली.
राणी महालापासून तर समोरच्या मोठ्या गेटपर्यंत पूर्ण भाग आपण पाहिला. या भागाला बाल्ले किल्ला. राजगड तुम्ही पाहिला असेल तर राजगड तुम्ही युट्यूबमध्ये बघा.
बघा आपल्या महाराजांचा जन्म कोणत्या गडावरती झाला?
राजगडाला नॅचरली
शिवनेरी गडावरती एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी मध्ये आपल्या महाराजांचं निधन झालं गेलं.
डोंगरावरच बालेकिल्ला तयार केलाय. रायगडाला बालेकिल्ला तयार करावा लागला. बालेकिल्ला किल्ल्याच्या इतर भागापेक्षा उंच आणि सुरक्षित आहे.
अवघे पन्नास वर्ष लाभली तो आपल्या महाराजांना. अहो या पन्नास वर्षातली वीस वर्षे गेलीत बालपणांमध्ये, उरलेल्या तीस वर्षामध्ये आत्ताचा माणूस एक स्वतःची हिमती एक घर देखील बनतो को.
राजांच्या परवानगीशिवाय या बाले किल्ल्यात आम माणसाला एंट्री नसायची. गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक
सांगायचं तात्पर्य म्हटलं ना, जे आतापर्यंत राजे झाले यांनी बापगादीवरती राजे केले, परंतु एकमेव राजे झाले छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वतःची गादी नव्हे तर स्वराज्याची गादी निर्माण केली.
भाग आहे. राजगडाची जॉईंट पावली पण वापर करायचे.
म्हणून म्हटलं जातं की अंधार झाला पाहता आता दिवा पाहिजे, की अंधार झाला पाहता आता दिवा पाहिजे. या महाराष्ट्रालाच नव्हे संपूर्ण देशाला पुन्हा एकदा जाऊनचा शोभा पाहिजे, पुन्हा एकदा जाऊनचा शोभा पाहिजे. या चौथऱ्यावरती आपल्या महाराजांनी अखेरचा श्वास सोडला गेला. नंतर महाराजांचे पुत्र आले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी नऊ वर्षे वास्तव्य केलं. साईडला पाण्याच्या टाकीत खाली गंगासागर तलाव पाहिलं. पण कामचुकार लोक असायचे, कावड माहिती असेल तुम्हाला, कावडीने पाणी त्याच्यामध्ये भरलेलं लावायचं. त्याच्यामध्ये महाराजांच्या पिण्याला एक पाणी असायचं. साईडला महाराजांचं स्नानगृह, आता ज्याला बाटप म्हटलं जातो ना तशा टाईपचा तो बाटप आहे. आपले महाराज त्या ठिकाणावरती आंघोळी करायचे. ते पण पुढे खलबतखाना बघायला जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
पाहिला हा आपल्या महाराजांचा राहता राजवाडा आहे. त्यालाच लागून एक छोटासा चौतारा पाहायला भेटतोय बघा. या छोट्याशा चौताराला इतिहासात मुखपाक खाना असं म्हटलं जातं. मुख यानी की पाक, तोंड यानी की खाना म्हटलं जातं. हा त्यावेळेचा संपूर्ण स्वयंपाकघर म्हटला जातो. आता ज्याला किचन म्हटलं जातो ना, हा तशा टाईपचं किचन आहे बघा. खालच्या साईडला बघा, त्याला व्हाईन किंवा उकण म्हटले जाते कोकणात. ह्याच्यात अजूनही देखील आपल्या इथं कोकण चटणी वगैरे कुठली जाते बघा. समोर एक मोठा चौतारा पाहायला भेटतोय बघा. याला सदर समोरचा पाहायला भेटतो बघा, त्याला सदर दिल्लीला गेला असेल किंवा नसेल, तिथे लाल किल्ला आहे बघा, तिथं दिवाणे आम दिवाणे खास आहे. तिथे देखील पहिलं तसंच होतं. जी खास जनता म्हणजे मंत्री लोक, त्यांचा न्यायनिवाडा त्या चौताऱ्यावरती केला जायचा. जी आम जनता महाराजांचा राज दरबार त्या ठिकाणावरती आपल्या महाराजांचा राज्याभिषेक झाला गेला त्या राज दरबारामध्ये केला जायचा. समोर एक मोठा चौतारा पाहायला भेटतो, याला सचिवालय दफ्तरखाना. जे आपल्या महाराजांनी तीनशे पासष्ट किल्ले जिंकले गेले त्यांचा जो कागदीवर असायचा तो कागदीवर इथून चालला जायचा. या राजवाड्याला चारी साईडून आपल्याला होल पाहायला भेटतील बघा, त्याला टेहणी बुरुज असं म्हटलं जातं. राजवाड्याला चारी साईडून पॅकबंद पहारा असायचा आणि की चारी साईडला पारेकरी उभे असायचे बघा. तुलेचा खलबतखाना म्हणजे गुप्त चर्चा करण्याचं ठिकाण जाऊन पाहूया. बुडा छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
बघा. या चौकटी रूमला इतिहासात खलबतखाना असं म्हटलं जातं. खलबतखाना म्हटलं तर चेंबर फॉर सिक्रेट डिस्कशन. महाराजांचे गुप्तहेर कोण? बहिरूपी बहिर्जी नाईक हे वेगवेगळ्या गावांमध्ये वेगवेगळ्या पेशांमध्ये जायचे.
राज्याभिषेकाला काशीवरून दादा भटांना अभिषेकाला सात समुद्राचं पाणी आणलं.
जिथली काही माहिती भेटल तिथे खाली अकरा सीड्या उतरलात ते एक आडबायदाची खाली अंडर रूम आहे.
गंगाधराचा राजाचा अभिषेक पार पडला आणि कलश उतरलेला पण
आपण म्हणतो ना या कानाची बातमी त्या कानाला पोचू नये म्हणून त्याला खाली तलघर बनवले. खाली बोललेला आवाज हा अजिबात वरती ऐकायला येत नाही.
गंगा यमुना नर्मदा यांच्या आल्या सारी बहिणी आणले सप्त समुद्रांचे पाणी झेलिले.
बहिर्जी नाईक यांच्या बायकोला देखील त्यांना त्यांचं खरं रूप पाहिलं होतं, एवढे रूप बदलत होते बघा. बसल्या जागेवरती सात वेषांतर बदलत होते.
राज्याभिषेकासाठी जलवीज आणि तीर्थांची गरज धाव तल्याचे समोर दोन टॉवर पाहतोय आपण.
अठरा भाषांचं त्यावेळेस ज्ञान होतं. औरंगजेबाच्या दरबारामध्ये जाऊन त्यांच्या दाढीला देखील हातावून आलेले.
या दोन्ही स्तंभांना इतिहासामध्ये विजयस्तंभ किंवा मनोरे.
मग काय हुशार काय चालक असतील.
आता बघायला दोन दोन मजली आहे, त्यांच्या हाईट मोठी, एकावर एक मजली, सात मजली.
म्हणजे गाव किल्ल्यांची माहिती असायची तिथून खाली सांगितली जायची. बहिर्जी नाईक आणि महाराज दोघे जण चर्चा शकतात एवढाच एक रूम आहे.
गडावरती समोर चौकडे गंगाधर टॉवर आहे. सातव्या मजल्यावरती पालख्या राजाच्या ओळखल्या जायच्या.
समोर एक मनोरा पाहायला भेटतो, त्याला अष्टकोनी मनोरे आपल्या महाराजांच्या राजवाड्याची सज्जा गॅलरी.
विजयस्तंभ, राजांचे गड फतेह केली, तो टावर गडावर जायच्या. आणि खालच्या गावातल्या लोकांना समोर राजा महाराजांनी आणखी किल्ला कोरला त्यामध्ये
आता ज्याला बाल्कनी म्हटले जाते ना तशा टाईपची ती बाल्कनी. आपले महाराज त्या ठिकाणावरती हवा खाणे करता यायची.
समोर पूर्ण सजवलेलं आहे.
समोर एक विटांचा रूम पाहायला भेटतो.
लाकडी सीडी
त्या विटांच्या रूमला इतिहासात टाकसाल असं म्हटलं जातं.
चौकोनी विटाचा रूम आहे.
टाकसाल म्हटलं तर मेन त्याखालची राजमुद्रा, मुद्राने होऊन डबू पैसा त्या ठिकाणावरती छपाई केली जायची.
रूमला टाकसाल जागा आहे. त्यांची बाल्कनी आणि या चौकोनी आडवा हात या कोपऱ्यामध्ये उजवा पाय उतरलो तर आणखी एक तलघर आहे.
आता ज्याला आपल्या इथं रिझर्व्ह बँक आहे ना, पहिली ती स्वराज्याची रिझर्व्ह बँक आहे. आता जे आपल्या एक रुपयावरती काय कोरलं जातं, सत्यमेव जयते, त्यावेळेस आपल्या महाराजांची राजमुद्रा कोरली जायची म्हणून त्याला टाकसाल असं म्हटलं जातं.
सिक्रेट करायची जागा आहे. बहिर्जी नाईक नाव ते अगदी
आता येते वेळी सर्वजण तुम्ही पायऱ्या रस्त्याने आला असाल, तुम्हाला येते वेळी दोन रस्ते लागले का खालच्या साईडला स्टार्टिंगला?
राजांचा तिसरा भाऊ औरंगजेब. एवढे हुशार अठरा पासष्ट त्यांना कवी होतं.
हो.
एक खालच्या साईडून रस्ता होता, एक वरच्या साईडून रस्ता होता.
चारशे वर्षापूर्वी कवी विद्यापीठामध्ये पोशाख जायचे.
जो खालच्या साईडचा रस्ता आहे ना हा शिवकालीन मार्ग आहे, त्याला नाणे दरवाजे असं म्हटलं जातं.
त्यांच्या स्वतःच्या बायकोला स्वतःला माहित नव्हतं की नवरा स्वतःच्या कुठल्या पदावरती काम करतो.
ते दोन्ही रस्ते जॉईंट होतात ना, त्याच्या वरच्या साईड एक पाठच्या साईडला एक डोंगर आहे, त्या डोंगराच्या मध्यभागी एक तासलेला कडा पाहायला भेटतो.
आयुष्य गेलं समोर हिरकणी कडा, इलेक्ट्रिक पोल दिसते त्या इलेक्ट्रिक पोलातून त्यांची ओव्हरिंग गेली.
त्या तासलेल्या कड्याला इतिहासामध्ये हिरकणीचा कडा असा म्हटला जातो.
शेवट टोकावरून बाहेर निघाले म्हणून
सर्वांनी आता हिरकणीची एक मूवी पाहिली असाल, एक आई आपल्या जीवाची न पर्वा करता आपल्या बालासाठी एक कडा खाली उतरून गेली बघा. तोच तो हिरकणीचा कडा आहे. तुम्हाला एक हिरकणीची एक कविता ऐकवतो, त्या कवितामध्ये संपूर्ण अर्थ तुम्हाला समजेल बघा. की रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची आणि कथा सांगता येते वाजुनी तेथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गाव तलासी वालुसरे या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवल्याचे. आई बायको ताना मुलगा कुटुंब होते छोटेसे आणि शोभत होते हिरा नाव त्या तडबदार घरवालीचे. सांज सकाळी हिरा जात असे दूत घेऊन गडावरी, चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली, ध्यानी नाही आलं तिच्या कधी सांज वेल टलून गेली. सूर्यदेवता मावलते झाले, बंद झाले गडाचे दरवाजे. मनात ब्याली हिरा म्हणाली घरी तान बाल माझे, हात जोडून करी विनवणी म्हणे गडकरी जाऊ दे खाली म्हणा. गडकरी म्हणे नाही अदन्या शिवरायांची आम्हाला बालाची आठवण येता माया माऊली झाली वेडी पिसी. आणि कडा खाली उतरुणी धावत जाऊनी बालाने बालाला तिने घेई कुशी. आतुलनीय धाडस पाहून महाराजे स्तंभित झाले, साडी चोली देऊनी हिरास प्रेमे सन्मानित केले. कड्यावरती त्या बुरुज बांधिला साक्ष आईच्या प्रेमाची आणि कथा सांगता येते वाजुनी तेथील हिरकणी बुरुजाची. कथा सांगता येते वाजुनी तेथील हिरकणी बुरुजाची. अशी ती कविता होती बघा. आपल्या बालासाठी त्याने आपल्या जीवाची न पर्वा करता तो कडा खाली उतरून गेली बघा. खलबतखाना बघायचं असलं तर खाली बघून घ्या, म्हणून राज दरबार पाहायला जाऊ नको ना, या इकडे.
नाही नको. जय जय शिवाजी.
जय भवानी, बघा आता रायगड किल्ल्याच्या अति पवित्र अशा ठिकाणावरती झालात. याच ठिकाणावरती आपल्या महाराजांचा साडेतीनशे वर्षापूर्वी शिवराज्याभिषेक सोहळा झाला गेला. तारीख होती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. समोरची मेघडंबरी पाहता त्यावेळेस बत्तीस मन सोन्याचं सुवर्ण सिंहासन होतं. एक मन म्हटलं ना चाळीस किलो असं बाराशे ऐंशी किलो सोन्याचं सिंहासन होतं. ज्यावेळेस गडाला वेढा घातला औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान, टोपण नाव होतं इतिहास खान, त्यांनी घणाचे घाव घालून त्याला तोडून दिलं गेलं. मग येणाऱ्या शिवभक्तांची प्रकृती दिसण्यासाठी भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी जलसिंग आणि एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये वरची मेघडंबरी बसवण्यात आली. आतमधली महाराजांची मूर्ती पाहता, ही मूर्ती सहाशे किलोची मूर्ती आहे. महाराजांचे तेरा वारसदार कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजी राजे यांच्या हस्ते दोन हजार नऊच्या राज्याभिषेकामध्ये बसवण्यात आले. मूर्तीवरती आपल्याला हार पाहायला भेटतोय बघा. हे सांगलीवरून डेली ढारकरी येतात. किती बाजारवार असला व कितीही पाऊस असला तरी पहिला हार त्यांच्या हस्ते चढवला जातो. शिवप्रतिष्ठान भिडे गुरुजी यांची गडावरती डेली ढारकरी येतात. आपल्या घरामध्ये आपल्या महाराजांच्या राज्याभिषेकाचं छायाचित्र असेल बघा.
त्या राज्याभिषेकाच्या छायाचित्रामध्ये राज्याभिषेकाचं वर्णन दिले गेले. या साईडला आऊसाहेब बसलेत, महाराजांच्या राण्या राजाराम महाराज, संभाजी महाराज. या साईडला अष्टप्रधान आहेत. संपूर्ण प्रजा आहे पैठणीच्या कापडाने, मशिलीच्या उजाडाने पूर्णपणे सजलेला आहे. त्याच्यात एक इंग्रज वकील महाराजांना मानाचा मुजरा करतो बघा. त्या इंग्रज वकीलचं नाव असतं हेनरी ऑक्झेटन. पोलीस तो पायी चालत येतो. सहा तास लागतात त्याला गडावरती नाही करता. सहा तासानंतर तो होळीच्या मालावणी नगरखान्याच्या जवळ येतो. नगरखान्याच्या जवळ आल्यानंतर त्याला समोर दोन बलाढ्य हत्ती पाहून तो आश्चर्यचकित होतो. तिथले पालकरी असताना नारायण शेणवी त्यांना तो प्रश्न करतो, अहो नारायण शेणवी, मी तो दोन पायाचा माणूस आहे, मना गडावरती नाही करता सहा तास लागले, तर आपल्या राजाने एवढे चार पायांचे बलाढ्य हत्तीचे गडावर हत्ती आणले कसे? नारायण शेणवी त्यांना सहजपणे म्हणतात की मराठ्यांपेक्षा इंग्रज हे तुम्ही फारच हुशार आहात. तो त्याच्या डेली डायरीमध्ये लिहून ठेवतो की आपल्या महाराजांनी दोन हत्तींची पिल्ले ही पालखीत बसून आणलीत आणि त्यांचं गडावरती पालनपोषण केलं. काय महाराजांची दृष्टी, महाराजांचा काय गनिमी कावा. चौदा वर्षे लागलीत रायगड बांधायला. या चौदा वर्षामध्ये हत्तींची वाढ होऊन गेली. महाराजांनी आपल्याला काय शिकवण दिली की लहानापासून मोठ्या करा, मोठ्याचं कधी न्यावत असतं बघा. तो त्याच्या डेली डायरीमध्ये लिहित असतो की आपल्या महाराजाने रात्या राजवाड्यामध्ये स्नानगृहामध्ये स्नान करून पैठणी कपडे अंगावरती चढवले गेले, कवड्याच्या माला सजवल्या गेल्या. महाराजांची मिरवणूक ही साडेचार वाजता उठून जगदीश्वराच्या दर्शनासाठी गेली. जगदीश्वराला साकडं घातलं, आई भवनावस्था होऊन शिरकायला वंदन करून महाराजांची मिरवणूक नगरखान्याच्या जवळ येते. नगारे चौघडे सनई वाजू लागतात. त्यावेळेस महाराजांच्या राज्याभिषेकासाठी या ठिकाणावरती सहा हजार प्रजा उपस्थित असते. ही सहा हजार प्रजा उठून आपल्या डोक्यातला भगवा पेटा काढून महाराजांना मानाचा मुजरा करते. महाराज तो मानाचा मुजरा स्वीकारतात. महाराजांची एक नजर त्या बत्तीस मणाच्या सिंहासनावरती असते, तर दुसरी नजर त्या भरलेल्या प्रजेवरती जाते. महाराजांचं अंतःकरण भरून येतं. महाराजांचं अंतःकरण भरून येण्याचं कारण तरी काय असतं? त्या वीर मावळ्यांवर, त्या वीर सरदारांवर आपल्या महाराजांनी एवढं मोठं हिंदवी स्वराज्य उभं केलं. ते वीर मावळे या सहा हजारच्या प्रजेत कुठे दिसत नव्हते. समोर दिसत समोरच्या काही चार पायऱ्या चढताना महाराज नक्कीच आऊसाहेबांना म्हटले असतील की आऊसाहेब या हिंदवी स्वराज्याची पहिलीच पायरी चढतास आम्हास आमचे मावळे आठवतात की आऊसाहेब या हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो तो माझा ताना, की महाराज आधी लगीन कोंढाण्याचं मगच माझ्या रायबाचं, असे म्हणणारे आमचे तानाजी मालुसरे. जी मी दुसरी पायरी चढतो ते लाख मेलं तरी चालतील पण लाखाचं पोशिंदार जगलंच पाहिजे असे म्हणणारे आमचे बाजीप्रभू देशपांडे. जी मी तिसरी पायरी चढतो ती नेसरीच्या खिंडीत नुकतेच मारले जाणं माझे प्रतापराव गुजर. अशा वीर सरदारांची नावे घेत मला लखलख त्या पायऱ्याने सिंहासनावरती आरूढ होतात. आरूढ झाल्यानंतर महाराजांच्या हाती विष्णूची मूर्ती दिली जाते. विष्णू म्हटला तर काय जगाचा पोशिंदा. हजारो मोहरा महाराजांच्या अंगी उडवल्या जातात. जे गागा भट्टांनी सात नद्यांचं सात समुद्रांचं पाण्याला जातं त्याचा राज्याभिषेक घातला जातो. महाराज आपल्या सिंहासनावरती आरूढ होतात. नगारखान्यावरती नगारे चौघडे सनई वाजू लागतात. महादरवाजे तिथे एकवीस तोफांची सलामी दिली जाते. तेवढ्यात एक झुलफिकदार एक ललकारी देतो. ह्या ललकारी सर्व जागेवरती उभे राहायचं. लास्टला सर्वांनी जय बोलायचं. लास्ट की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की अशा गरजेने आपल्या महाराजांचा राज्याभिषेक संपन्न होतो.
जय. जय शिवाजी. जय.
समोर जो गेट पाहायला भेटतो याला नगरखाना म्हटलं जातो. त्याच्यावरती जाऊन नगारे चौघडे सनई वाजवले गेले की रायगड किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा, हा महादरवाजा साडेपाच वाजता दरवाजा बंद व्हायचा. आपण ही जी रचना पाहिली आणि मुंबईची गेट ऑफ इंडिया पाहिली, सेम टू सेम आहे बघा. याचीच रचना पाहून मुंबईला गेट ऑफ इंडिया बनवण्यात आले. या राजदरबाराचं एक वैशिष्ट्य आहे, ते वैशिष्ट्य असं आहे, ज्यावेळेस आपल्या महाराजांचा राज्याभिषेक झाला, राज्याभिषेकासाठी या ठिकाणावरती त्यावेळेस सहा हजार प्रजा उपस्थित होती. मग या सहा हजार प्रजेपैकी कुणी काही बोललं तर आवाज महाराजांपर्यंत कसा पोचावा, महाराज काय बोललेला आवाज हा कोपऱ्या कोपऱ्यातल्या प्रजेला कसा पोचावा, त्यासाठी आपले हिरो इंदुलकरांनी या ठिकाणावरती एक इकोसिस्टम बनवले बघा. आता आपण पन्नास मासामध्ये बोलताना माईकचा उपयोग करतो, मग त्यावेळेस लाईट माईक काहीच नव्हतं. त्यावेळेस इकोसिस्टम असं आहे, एका कोपऱ्यातून एक टिचकी किंवा कागद पडला तरी स्पष्टपणे आवाज महाराजांच्या सिंहासनापर्यंत ऐकायला जातो. त्यावेळेस संपूर्ण पॅक बंद होतं, अजूनही देखील ओपन असा आवाज ऐकायला येतो, पण आज गर्दी असल्यामुळे तो आवाज आपल्याला दाखवतो नाही. शांतता असल्या का स्पष्टपणे ऐकायला येतो आपल्याला. एक टाळी वाजवतो, टाळीचा आवाज चारी कोपऱ्यांमध्ये ऐकायला येईल बघा, त्याला इकोसिस्टम म्हटले जाते. कुठल्याही कोपऱ्यातून आपण हॅलो वाजत बोललो तर आवाज स्पष्टपणे तिथपर्यंत ऐकायला जातो. आपल्या सर्वांच्या मनात एक प्रश्न पडला असेल, आपण सर्वीकडे सपाट भाग पाहिला, मग एका कोपऱ्यात हा दगड का ठेवला गेला?
हा.
ह्याच्यावरती इतिहासकारांची दोन मते येतात. आपण इकोसिस्टमचा आवाज ऐकतो ना, कदाचित ह्या दगडामुळे पुढे ट्रान्सफर होतो. दुसरं एक मत असं येतं की गडाची हाईट मोजण्याकरता ते दगड ठेवला असेल, कारण की का जो पायथ्यापासून जो दगड आला ना तो माथ्यावरती इथे लागू झालेला आहे, ह्याच्यावरती गडाची हाईट कुठेच नाही, म्हणून हा दगड इथे ठेवला असेल. पुढे आपण होलीचा माल पाहायला जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.